नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला कांदा लसूण मसाला आहे ना तयार होऊन आलेला आहे आणि एकदम खमंग वास चाललेला आहे आणि एकदम मस्त बनलेला आहे मसाला. तर कुणाला पाहिजे असेल तर आहे ना ऑर्डर टाका. माझा नंबर आहे double eight three zero three five eight one two seven. तर या नंबरवर आहे ना मेसेज करा आणि ऑर्डर टाका. तर मसाला कुठून आणलेला आहे आणि मसाला आहे ना एकदम छान झालेला आहे. एवढा मसाल्याचा खमंग वास चाललाय काय सांगू, तर लय मस्त झालेला आहे मसाला. तर तुम्हाला आहे ना मी मसाला दाखवते कसा एकदम लाल लाल झालेला आहे मसाला. याच्यावर कुठं वरती तर पाहू शकता मसाला कसा झालेला आहे. बघा किती लाल लाल कलर आलेला आहे आणि इतका खमंग वास चाललेला आहे ना मसाल्याचा, खूपच छान मस्त झालाय. तुला कसा वाटतोय आई?
भारी वास लय भारी.
हा पाहू शकता एकदम लाल लाल मस्त कलर झालेला आहे आणि एकदम घरगुती एकदम छान आणि एकदम पाहू शकता कलर किती छान आलेला आहे.
आणि कलर पण लय लाल आहे बरं का.
संध्याकाळी याची भाजी बनवून पाहू, ठीक आहे, कशी होते काय, आहे की नाही.
हम्म.
तर टाका कुणाला कोणा ऑर्डर टाकायची असेल तर मसाल्याची. आता तर हा फक्त ज्यांची ऑर्डर आलेली त्यांच्यासाठीच बनवलेला आहे, आहे की नाही.
हम्म एका ताईने एक किलो माहिला ना.
हो, तर मस्त बनलाय मसाला, लाल लाल जरीत झालेला आहे मस्त.
काय चाललंय का?
सांडगे बनवतोय आज, एका ताईंची ऑर्डर आहे सांडग्यांची, म्हणून सांडगे बनवतोय. एकदम बारीक बारीक आणि कोणे काढलेले आहेत, मटकीचे सांडगे आहेत.
मटकीच्या डाळीचं.
हा मटकीच्या डाळीचे
ह्याला काय उन्हात सुकवायचं काय?
आता बनवायचं पहिल्यांदा. एवढं पीठ आहे, एक किलो आहे ना, एक किलो एक किलो दीड किलो डाळ होते, दीड किलो.
दीड किलो. दीड.
मग एवढं तोडायचं झालं का मग उन्हाला. आता जर उन्हात बसल्यावर मग झालं, किती ऊन पडलेले. तर एकदम मस्त कोणे कोणे काढलेले आहेत सांडग्यांना, कोणच लागतात है नाही, तेव्हा मग ते चांगले वाटतात.
हम्म.
आणि नाजूक काढले ते एकदम. तर अजून कोणाला सांडगे पाहिजे असले तर सांगा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे double eight three zero three five eight one two seven. जर कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा. कुरडईसाठी पण करू शकता, सांडग्यांसाठी पण करू शकता.
पापड.
अजून उडदाचे पापड, पापड पण लाटायचे, पापडाची पण ऑर्डर आहे.
मग कुरड्याची ऑर्डर रेडी झाले का?
कुरड्या रेडी आहेत, पण सांडगे आणि मसाला नाही ना तयार झाला, त्याच्यामुळे त्यांच्या ऑर्डर काय पाठवता येणार ना. हा, दोन दिवसात जातील है ना सगळे.
आज होईल ना.
हा, आज सांडगे होतील, पापड पण होतील, मसाला पण कुठून आणायचा आहे. मसाला भाजून वगैरे ठेवलाय व्यवस्थित, कुठून आणायचा राहिलाय. रात्री कुटायला गेले होते पण काही डंक बंद झाला होता. सात वाजताच बंद करतो म्हणले ती बाई. मग आलो आम्ही परत पाठीमागे. बाजरीचे खारवडे पण करायचे बरं का आपल्याला असे,
हम्म.
याच्यासारखंच करतात.
हे काय एवढं पीठ, हे एवढं का करायचं?
ह्याच्यात किती बनतील?
दीड किलो पीठ म्हणलं ते वाळून कमी होणार आहे ना काही.
हम्म.
तर अशा पद्धतीने आमचे सगळे आता हे सांडगे तयार झालेले आहेत, है की नाही.
हम्म.
तर एकदम बघा नाजूक नाजूक तोडलेले आहेत, कोणे पण आलेले आहेत. आता दुपारचे वाजलेत किती, एक वाजलेत. आता आम्हाला जेवायची भूक लागलेली आहे, सकाळपासून तोडितोय, है की नाही गाई.
हम्म.
आणि आता वाजलेले आहेत एक वाजलेत. आता आम्ही जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर आम्हाला आहे ना उडदाचे पापड पण करायचे, पीठ.
मग भिजलेत ना पापड आता लाटायचे,
हा, आता पापड लाटायचे.
पापड लाटायचे ना.
तर आता जेवण वगैरे करतो आणि पापड लाटून घेतो. होतील ना पि लाटून? किती वाजे किती वाजेपर्यंत होईल?
काय होईल ते होईल, चल हे लाटून
आणि जेवायचं नाही पहिलं, पीठ चांगलं टेचायला लागन.
जेवून घेऊ ना. हम्म.
रोशन काय येणार काय माहिती अजून. तर टाका, कुणाला ऑर्डर टाकायची असेल तर टाका. सांडगे तयार आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.